नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा आणि प्रथम तर तुम्हाला सर्वांना शुभ सकाळ आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी एक अपडेट देणार आहोत. ती अपडेट म्हणजे आपल्या लाडक्या देव द्वादश हिंदकेसरी बकासूरचा मौजे सातेवाडी महाराष्ट्र केसरी ओपन मैदानासाठी 100% पैरा मी फिक्सवाला सांगणार आहे तुम्हाला. जर हा व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत बघला तर नक्कीच तुम्हाला पैरा समजणार आहे. तर भावांनो, आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर मागील 17 तारखेला पळताना दिसणार होता, परंतु तिथलं नियोजन कॅन्सल झालं, तिथं देखील पळताना दिसला नाही. त्याचनंतर 19 तारखेला ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसणार होता, तिथलं देखील नियोजन कॅन्सल झालं आणि बकासूरला आरामावर ठेवलेलं आहे. तर भावांनो, नक्कीच बकासूर आराम करणार आहे. आता मागील मैदानाचं नियोजन बकासूरचं कॅन्सल झालं होतं 19 तारखेचं. तर बकासूर आता आपल्याला डायरेक्ट पळताना दिसणार आहे तो म्हणजे मौजे सातेवाडीला 24 तारखेला महाराष्ट्र केसरी ओपन मैदानामध्ये. तर नक्कीच या मैदानामध्ये आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर पळताना दिसणार आहे आणि या बकासूरचा पायरा देखील फिक्स झालेला आहे, ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर भावांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या बकासूरची सतत हार होत आहे, त्याचं कारण काय आपल्याला अजून समजलेलं नाही, परंतु बकासूरची सतत हार होत आहे. तुम्ही जर बघला असेल तर मागील 6 मैदानामध्ये बकासूरची हार झाली होती, त्यामध्ये फक्त एकच गुलाल होता बकासूरचा, तो देखील घरचाच पळाला होता दुसऱ्याच्या मैदानामध्ये आणि त्या दुसऱ्याच्या मैदानामध्ये आपला बकासूर आणि पाखरेने गुलाल केला होता चांगला. माझ्या माहितीनुसार 5 की 6 नंबरचा मानकरी तिथे ठरला होता आपला लाडका देव. तर आता बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे तो म्हणजे डायरेक्ट मौजे सातेवाडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. आता वळूया महत्त्वाच्या विषयाकडे, कारण सर्वांना आतुरता असतोय ती म्हणजे आपल्या लाडक्या देव द्वादशी हिंदकेसरी बकासूरची पायऱ्याची. तर भावांनो, सातेवाडीला भव्य दिव्य ओपन मैदान संपन्न होणार आहे. हे देखील टॉपचं मैदान असणार आहे आणि या मैदानामध्ये आपला बकासूर 100% पळताना दिसणार आहे. तर मग त्याचा पायरा कोण? तर भावांनो, थोडी मी तुम्हाला हिंट देतोय, त्या नंदीचं नाव तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. तर भावांनो, तो पायरा असणार आहे, जेव्हा जेव्हा जोडी पळाली तेव्हा तेव्हा एक नंबरची मानकरी ठरलेली जोडी, म्हणजे 6 वेळा पळाली आणि 6 वेळा एक नंबर केला, अशी जोडी आपल्याला 100% मौजे सातेवाडी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर नक्कीच या नंदीचं नाव तुम्ही कळवायला विसरू नका. आणि भावनो, तुम्हाला हा तर नंदी समजलाच असेल कोण आहे, कोणती जोडी पळताना दिसणार आहे, हे कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. जर तुम्ही बरोबर गेस केला तर नक्कीच मी बोलील का हाच पायरा असणार आहे, चुकीचं झाला तर मी बोलील चुकीचं पायरा आहे. नक्कीच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बघूया तुम्हाला हा पायरा समजतोय की नाही, परंतु ही जोडी आहे जी जोडी 100% पळताना दिसणार आहे मौजे सातेवाडीमध्ये टॉपची जोडी असणार आहे. जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा तेव्हा एक नंबरची मानकरी ठरलेली जोडी पळणार आहे. धन्यवाद भावांनो.